नमस्कार, मी Rachna Lachke Bagwe. 365 दिवस 365 स्टोरीज आपण कव्हर करत आहोत. या निमित्ताने रोज वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणाऱ्या लोकांच्या आपण मुलाखती घेत असतो. आणि आज आपल्यासोबत आहेत Vishal Paikrao सर, जे एक रिक्षा चालवतात, त्याचसोबत ते एक ट्रेडर देखील आहेत. अधिक माहिती आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. नमस्कार.
नमस्कार, नमस्कार मॅडम.
तुमच्या जीवन प्रवासाबद्दल थोडं आम्हाला सांगा.
<chuckles> म्हणजे माझा जीवन प्रवास काय एवढा म्हणजे हे नाही. एक सामान्य व्यक्तीसारखाच आहे. म्हणजे मी रिक्षा चालवतो. त्याच्यानंतर स्टॉक मार्केटमध्ये ट्रेडिंग सुद्धा करतो मी. तर म्हणजे एक सामान्य माणसासारखाच आपण बोलू शकतो. एवढं पण कसं हे नाही. फक्त मी मॅनेजमेंट करतो दोन्ही कामांना असं.
आपण स्टॉक मार्केटमध्ये ट्रेडिंग करावी हे तुम्हाला का वाटलं? कारण का आज अनेक जे लोक शिकलेले आहेत ते लोक देखील स्टॉक मार्केट किंवा शेअर मार्केट हा शब्द ऐकला तर घाबरतात. पण आपण शेअर मार्केटमध्ये इन्व्हेस्ट करावं, त्याच्यामध्ये ट्रेडिंग करावी, हे तुम्हाला का वाटलं?
फायनान्शियल फ्रीडम पहिला तर. आहे का नाही? आणि मोठे-मोठे ड्रीम्स जे माणसाचे मोठे-मोठे स्वप्न असतात ना, ते कोणत्या जॉबने पूर्ण होणार नाही, आहे का नाही? आणि जर तुमच्याकडे कोणती स्किल असेल, ज्याने तुम्ही चांगला पैसा कमवू शकतात, तर त्याने तुम्ही ते स्वप्न पूर्ण करू शकतात. पण जॉबने ते शक्यच नाहीये. जर तुम्हाला म्हणजे मोठी घर घ्यायची असेल या मोठी कार घ्यायची असेल, तुम्हाला 1 लाखाची जरी सॅलरी असेल ना, तरी तुम्ही ते अचीव्ह नाही करू शकाल. पण स्टॉक मार्केट हा असा प्लॅटफॉर्म आहे ज्याच्यामुळे आपण ते सर्व गोष्टी अचीव्ह करू शकतो, आहे का नाही? म्हणून तुम्हाला प्लॅटफॉर्म सर्वात बेस्ट वाटतो. आणि राहिला प्रश्न लोकांचा घाबरण्याचा, तर माझ्या मते आपण ज्या सिच्युएशनमध्ये जगतोय ना, ती सर्वात मोठी रिस्क आहे. त्याच्यापेक्षा मोठी रिस्क आहे नाही. तर ती मार्केट तर एकदम म्हणजे, कारण त्याच्यामध्ये ना सर्व गोष्टी आपल्या हातामध्ये असतात. लॉस हा आपल्या हातामध्ये असतो, आहे का नाही? की आम्ही किती लॉस तिकडे झेलू शकतो एक त्या प्रकारे. म्हणून सर्व लिमिटेड आहे तिकडे पण. फक्त आपला माइंडसेट स्ट्रॉंग असायला पाहिजे. म्हणून त्या गोष्टी मला एवढं हे नाही वाटत.
तर स्टॉक मार्केट सोपं नाहीये. त्याच्यासाठी खूप अभ्यास करावा लागतो. त्याच्यासाठी वेगवेगळे पॅटर्न्स शिकावे लागतात. टेक्निकल अनालिसिस आहे, फंडामेंटल अनालिसिस आहे, असा वेगवेगळा अभ्यास असतो. तर ते तुम्ही कसं शिकलात त्याच्याबद्दल थोडं सांगा.
म्हणजे मी आता एवढी वर्ष झाली, सर्व गोष्टी तिकडे मॅटर करतात. पण जे मेन जे आहे ना मेन, ते मॅटर काय करतं माहिती आहे का तिकडे? प्लेसमेंट, की तुम्ही कोणत्या टाईमावर ट्रेड म्हणजे कोणत्या टाईमावर पोझिशन घेताय आणि कोणत्या टाईमावर तिकडे एक्झिट मारताय. हीच खूप महत्वाची. आणि सेकंड आहे माइंडसेट.
म्हणजे ते बोलतात ना, trading is a game of mind, की तुम्हाला प्रॉफिट दिसतो तरी तुम्ही त्या पोझिशनवरून एक्झिट नाही मारतात. हे खूप महत्वाचं आहे. तुम्हाला ना एक्सेप्ट करता आला पाहिजे. जी रिॲलिटी असेल, जे रिअल असेल, जे दिसतंय ना तुम्हाला, ते एक्सेप्ट करता आला पाहिजे तिकडे. मेन म्हणजे हेच महत्वाचं आहे. जर तुम्ही एक चांगल्या माइंडसेटने ट्रेड कराल ना तिकडे, तर चान्सेस आहे की तुम्ही चांगली ग्रोथ करू शकाल तिकडे. आणि रेजिस्टन्स, सपोर्ट, टेक्निकल अनालिसिसही खूप महत्वाचं आहे त्याच्यामध्ये. असं नाही की ते महत्वाचं नाही. त्याही गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात. की आता कोणत्या लेव्हलला मार्केट चाललंय, इथून अप ट्रेंडला जाईल की डाऊन ट्रेंडला जाईल, की आपण प्राइस ॲक्शनला फॉलो करायला पाहिजे. भरपूर गोष्टी आहेत तिकडे फॉलो करण्यासारख्या. पण ते बोलतात ना, सर्वच गोष्टी फॉलो नका करू. फक्त कोणत्यातरी एकाच गोष्टीला फॉलो करा तिकडे, तर तुम्ही त्या फील्डमध्ये सक्सेस होऊ शकाल. म्हणजे बोलतात ना, शिकायला हजारो गोष्टी आहेत, पण एकच गोष्ट हजार वेळा शिकायला पाहिजे तिकडे. म्हणून माझं तर एकच म्हणणं आहे की एकच स्ट्रॅटेजीवर जास्त फोकस द्याल तर चांगलं बेटर होईल.
तुम्ही तुमच्या रिक्षेमध्ये वेगवेगळे चार्ट्स लावलेले आहेत. तर ते बघून तुमचे जे ग्राहक आहेत ते खुश होतात. त्याच्याबद्दल तुम्हाला विचारतात. ते त्याच्याबद्दल थोडंसं माहिती द्या.
<chuckles> तुम्हाला काय सांगू, म्हणजे जे स्टॉक मार्केटमध्ये ट्रेडिंग वगैरे करतात ना, ते त्या लोकांनाच माहिती असतं आणि इतर लोकांना स्टॉक मार्केट काय असतं हे माहीत सुद्धा नसतं. तर ज्यांना माहिती असतं ना, ते खूप शॉक होतात. पहिला तर त्यांना एकदम शॉक वाटतं की तुम्ही ह्या रिक्षामध्ये का लावलात? तर मी त्यांना सांगतो की मी ट्रेडिंग करतो. मग तो त्यांचा दुसरा प्रश्न असतो, मग तुम्ही ऑटो का चालवता ते? म्हणजे ते बोलतात ना, हा ट्रेडिंग करत असेल, हा खूप पैसा कमवत असेल, त्या लोकांना असं वाटतं. तर तुम्ही ऑटो का चालवता ते? मी त्यांना सांगितलं की आता मी पण याच्यामध्ये स्ट्रगलर आहे, बिगिनर आहे. आहे का नाही? म्हणजे मला पण जास्त एक्सपर्ट नाहीये मी याच्यामध्ये. पण कसं कसं पण मला माहिती आहे येणारा टाईम हा माझ्यासाठी खूप चांगला असेल. तर त्यांना मी सांगतो की आपण सध्याच्या टायमाला जो आहे ना, म्हणजे जो एखादा नवीन व्यक्ती येतो, बरोबर? तो मार्केटमध्ये खूप अपेक्षा ठेवतो की मला खूप लवकर पैसा भेटेल, मी खूप लवकर प्रॉफिट कमवेल. पण रिॲलिटी तशी नसते. तर एक सेकंड अर्निंग सोर्स असायला पाहिजे ना माणसाकडे कमवण्याचा, की इथून पैसा नाही आला तर मला इथून तरी पैसा यायला पाहिजे. म्हणून तर मी ऑटो चालवतो. का? की एक सेकंड अर्निंग सोर्स बनायला पाहिजे म्हणून.
इतर लोकं आहेत की जे तुमच्यासाठी तुमच्यासारखं काम करतायत, ज्यांना इतर सोर्स ऑफ इन्कम असायला हवी, त्यांना तुम्ही काय मार्गदर्शन कराल?
मी तर त्यांना म्हणजे एकच सांगेल की फुल टाईम म्हणजे सध्या तरी फुल टाईम ट्रेडिंग नका करू. जर तुम्ही त्याच्यामध्ये प्रॉपर शिकाल, तुमचा चांगला प्रॉपर माइंडसेट बनेल, तेव्हा आपण फुल टाईम ट्रेडिंग करायला पाहिजे. नाहीतर एक <clears throat> second earning source असल्याशिवाय ट्रेडिंग करायला नाही पाहिजे.
म्हणजे जोपर्यंत आपल्याकडे एक सेकंड अर्निंग सोर्स नसेल ना, तोपर्यंत तरी म्हणजे ट्रेडिंग म्हणजे स्टॉक मार्केटमधून अपेक्षा नाही ठेवायला पाहिजे, की मला इथून पैसा येईल. अपेक्षा नाही ठेवायला पाहिजे. ते बोलतात ना मार्केटमध्ये हा पण एक रूल आहे, एक्स्पेक्टेशन किल the person. म्हणजे माणसाने खरंच अपेक्षा नाही ठेवायला पाहिजे सध्या तरी मार्केटकडून. जेव्हा आपल्याला 100% आपल्याला विश्वास येईल, की हा आता मी इथून पैसे काढू शकतो, तर आपण फक्त पूर्ण 100% त्याच गोष्टीला द्यायला पाहिजे मग. असं.
आता आपल्या सगळ्यांना माहिती आहे की गेले काही आठवडे मार्केट ऑल टाइम हाय आहे. सेन्सेक्स आणि निफ्टी न्यू हाय करत आहेत. तर तेव्हा तुम्हाला कसं वाटतं?
हं, हं.
कारण का तेव्हा देखील तुम्ही ट्रेड करताय का? त्याच्याबद्दल थोडं सांगा.
म्हणजे <chuckles> आता या गोष्टीबद्दल सांगायला गेलं ना, तर माझं कसं एक 100 डेजचं चॅलेंज आहे सध्या, की मला कॅपिटल बिल्ड करायचं आहे. मोस्ट ऑफ काय होतं माणस म्हणजे म्हणजे एखाद्या ट्रेडरचा जेव्हा कॅपिटल खतम होतो ना, मग तो काहीच करू शकत नाही. मग त्याच्याकडे ऑप्शन काय असतं, की पहिला कॅपिटल जमा करायचं, नंतर मग ट्रेड करायचं. तर मी एक गोष्ट तर चांगली शिकलोय, की जोपर्यंत आपल्याकडे कॅपिटल आहे, तेव्हाच आपण मार्केटमध्ये पोझिशन घेऊ शकतो आणि मार्केटमध्ये टिकू शकतो. तर मेन काय आहे, पहिला फोकस याच्यावर द्या, की आपला कॅपिटल खतम नाही व्हायला पाहिजे. म्हणजे जो आपला कॅपिटल त्याचा 5%च यूज करा आणि स्मॉल प्रॉफिट बुक करायला पहिला शिकायला पाहिजे. तर आता मार्केट ऑल टाईम हायला आहे. एक चांगला म्हणजे येणाऱ्या टायमामध्ये आपण चांगली तिथे एक मोमेंटम चांगली भेटू शकते. चांगल्या मोठ्या पॉइंटची 100, 200, 500, 1000 पॉइंटची सुद्धा मुवमेंट आपल्याला तिकडे भेटू शकते. मग ती अप साइडला पण असू शकते आणि डाऊन साइडला पण असू शकते. तर जास्त मोठा टार्गेट नाही ठेवायला पाहिजे बिगिनरने, आहे का नाही? त्या लोकांनी कसं स्मॉल प्रॉफिट बुक करूनच पहिला कॅपिटल बिल्ड करायला पाहिजे. मग एक स्वतःवर विश्वास आला, की हा आता मी मोठी पोझिशन घेऊ शकतो, तेव्हा आपण क्वांटिटी वाढवायला पाहिजे आणि एक मोठी पोझिशन घेऊ शकतो आपण. असं.
ती आपल्या आयुष्यामध्ये पैसे कमवण्यासाठी झटत असतो, मेहनत करत असतो, वेगवेगळ्या पद्धतीने मेहनत करत असतो. तर तुमच्या आयुष्यामध्ये असं कोणतं वाक्य किंवा असं कोणती म्हण आहे का की ज्यांनी तुमचं आयुष्य बदल केलं?
असे तर म्हणजे भरपूर वाक्य आहेत हो. एक माझ्या फ्रेंडने मला सांगितलं होतं, की ही वेळही निघून जाईल. म्हणजे वाईट दिवसही जाणार आणि चांगले दिवसही जाणार. नाही का ती लाईन आहे काय, ही वेळही निघून जाईल. तुम्ही ऐकली ना ही लाईन?
हो, हो.
ते ही एक लाईन आहे. अजून एक सेकंड लाईन असं आहे, की अशक्य असं काहीच नाही. तू फक्त म्हणजे प्रयत्न तरी करून बघ. अशक्य असं काहीच नाही. तू प्रयत्न तरी करून बघ. <clears throat> आहे म्हणजे अशा भरपूर गोष्टी आहेत आणि मेन म्हणजे काय, रिॲलिटी आम्हाला शिकवते. जो आम्ही स्ट्रगल करतोय ना, तोच आम्हाला भरपूर काय शिकवतोय, की आपण कुठे चुकतोय, आपण काय करायला पाहिजे, काही नाही करायला पाहिजे, कोणत्या गोष्टी केल्याने आपल्याला फायदा होईल. रिअल लाईफ भरपूर काही शिकवते आपल्याला.
तुमचं एक वाक्य मी ऐकलेलं, परिस्थिती खराब असू शकते, पण आपली मानसिकता खराब व्हायला नको. त्याच्याबद्दल थोडं सांगा.
हा, ऍक्च्युली म्हणजे तो माझा डायलॉग नाही, मी तो डायलॉग ऐकला होता. तो डायलॉग असा होता, <clears throat> आपके परिस्थिति में इतना दम नहीं जो आपके बिगाड़ सके, आपकी मनस्थिति में इतना दम है जो आपको मतलब पूरा ये कर सके. म्हणजे खरंय, आपण जेव्हा मनापासून हारतो ना, मनापासून, तेव्हा आपण तिकडे हारतो. पण आपल्या मनामध्ये जिद्द असेल ना की हा हे मला करायचंच आहे आणि हे मी करू शकतो, म्हणजे स्वतःवर जेव्हा विश्वास असेल ना, तर तो माणूस काही करू शकतो. आणि मी कधी स्वतःला ना एक्सक्यूज देत नाही की माझ्याकडे हे नाही, माझ्याकडे ते नाही. ज्या ज्या गोष्टी आहे मी त्याने सर्व काम चालवतो.
मला असं वाटतं हे वाक्य जे तुम्ही शेवटचं म्हणालात, की मी स्वतःला काही एक्सक्यूज देत नाही, हे खूप महत्वाचं आहे. कारण का आपण कोणत्याही परिस्थितीमधनं आलो तरी प्रत्येक जण म्हणत असं माझं परिवारच असं आहे, माझं घरच्यांनीच असं केलं, माझ्या ह्यांनीच तसं केलं.
हम्म हम्म.
पण ह्या सगळे कारणं न देता आपण स्वतः कोणत्या परिस्थितीत आहोत आणि कुठे जाऊ शकतो हे खूप महत्वाचं आहे. तर आता तुमचे स्वतःचे फ्युचर गोल्स काय आहेत?
बरोबर. <chuckles> काय सांगू तुम्हाला, फ्युचर गोल तर खूप मोठे मोठे आहेत, खूप मोठे मोठे. म्हणजे फर्स्ट माझा ड्रीम काय माहितीये का? फर्स्ट माझा ड्रीम हेच आहे की जेव्हा मी फायनान्शियली फ्री होणार. आता आमच्याकडे पण म्हणजे EMI वगैरे भरायचे असतात, आम्हालाही खूप प्रॉब्लेमला फेस करावा लागतो. तर जेव्हा मी फर्स्ट म्हणजे जेव्हा मी फायनान्शियली फ्री होणार ना, तेव्हा मी माझ्या ऑल फॅमिलीला घेऊन जाणार एका चांगल्या रेस्टॉरंटमध्ये जेवायला, ऑल फॅमिलीला. माझा फर्स्ट ड्रीम हाच आहे. हा जेव्हा ड्रीम अचीव्ह करेल मी येणाऱ्या वर्षामध्ये, म्हणजे 6 महिने असो, 7 महिने असो, 8 महिने असो, काही असो, त्याच्यानंतर ना मी माझे स्वप्न अजून मोठे बघेल की हा आता मला काय याच्या पुढे करायचंय. पण एक बोलतात ना, टार्गेट वाईज करायला पाहिजे. पहिला मी हा माझा ड्रीम पूर्ण करेल, त्याच्यानंतर त्या मोठ्या ड्रीमकडे जाणार. कारण आणि मला ना एवढाच पैसा कमवायचा की माझ्या फॅमिलीला हॅपी बघू शकतो. म्हणजे जास्त पण मला एवढा पैसा नाही कमवायचा.
मगाशी जसं तुम्ही उल्लेख केला, की तुम्ही रिक्षे पण चालवताय, तुम्ही शेअर मार्केट पण करताय आणि या दोन्ही गोष्टी तुम्ही मॅनेज करता. तर ते तुम्ही नक्की कसं मॅनेज करताय?
हा, मी सांगितलं तुम्हाला की मी सगळं म्हणजे स्वतःला कधी एक्सक्यूज देत नाही.
तर ते टाईम मॅनेजमेंट तुम्ही कसं करता?
टाइम मॅनेजमेंट सांगतो हा, कारण टायमिंग मी फिक्स केलं ना ना की सकाळी 8 ते 9 वाजेपर्यंत 1 तास रिक्षा चालवायचा. मग 9:15 ते जोपर्यंत आपण प्रॉफिट बुक करत नाही. म्हणजे एक माझा माइंडसेट असा आहे की जेव्हा माझा प्रॉफिट बुक होईल ना, तेव्हा मी माझा लॅपटॉप बंद करेन. तो बंद करून मी ऑटोवर जाईन. कारण का का असतं, <clears throat> म्हणजे माणसांमध्ये ना भरपूर लालच असतो, माझ्यामध्येही होता. एक लालच असतो. तो जेव्हा तो स्क्रीन समोर बसतो ना, एक बिगिनर ट्रेडर जो असतो ना, जेव्हा तो स्क्रीन समोर बसतो ना, त्याच्यामध्ये मनामध्ये ना खूप लालच जागते की हा आता मोमेंटम येतो, एक चांगले हे भेटेल, आपण हे करायला पाहिजे. तर मी जेव्हा बसायचो ना फुल टाइम, जेव्हा आम्ही फुल टाइम स्क्रीनवर बसायचो ना, तेव्हा माझी जी सकाळी जो प्रॉफिट व्हायचा ना, तो तो लॉसमध्ये कन्व्हर्ट व्हायचा. तर मी आता विचार केला की आता प्रॉफिट तर होतोय, पण तो end of the day loss होतोय. त्याच्यापासून वाचण्यासाठी काय करायला पाहिजे? तर मी विचार केला तिकडे, जेव्हा माझा प्रॉफिट बुक होईल ना, मी माझा सेटअप क्लोज करेल, मोबाईल घरी ठेवेल आणि ऑटोवर निघून जाईल. म्हणजे यांनी काय होणार की माझा जो प्रॉफिट आहे तो सेफ राहील.
सोबत तुम्ही Instagramवर देखील खूप फेमस आहात. ट्रेडर रिक्षावाला हा तुमचा Instagram handle आहे, तर त्याच्याबद्दल थोडं सांगा.
<laughs> आता मी तुम्हाला काय सांगू, ऍक्च्युली माझ्या फ्रेंडने ना मला सांगितलं होतं की विशाल, तू ऑटो चालवतो आणि तू एक ट्रेडर आहे. म्हणजे हाय तर मी बिगिनरच, पण एक ट्रेडर आहे तू. ते मला ट्रेडर बोलायचं आहे आणि तू ऑटो चालवतोय. तर ना तू म्हणजे त्यावेळेस ना मिनी ब्लॉग खूप चालत होते, आता पण चालतात ते मिनी ब्लॉग. त्यांची रियालिटी लाईफचे मिनी ब्लॉग नाही का लोक टाकतात युट्यूबवर, इंस्टावर. तर माझ्या फ्रेंडने मला सजेशन दिलं की तू पण ना तुझ्या रियालिटीचे व्हिडिओ टाकत जा, की तू कसा मॅनेज करतोय गोष्टी. तर सुरुवातीला म्हणजे मला व्हिडिओ एडिटिंग तर यायची नाही आणि चांगला फोन सुद्धा नव्हता, आता पण नाहीये माझ्याकडे कोणता आयफोन नाही, एक अँड्रॉइड फोन आहे. 3 वर्ष झाली त्याला आता पण, आणि त्याने सर्व मी करतो गोष्टी. तर त्याने सांगितलं की तू छोटे छोटे ब्लॉग बनवत जा. तर मी स्टार्ट केला. जेव्हा मी फर्स्ट व्हिडिओ माझा टाकला तर खूप चांगला रिस्पॉन्स आला त्या व्हिडिओला, की एक ऑटोवाला ट्रेडिंग करतोय. तर बस तिथून मी माझी म्हणजे पूर्ण जर्नी दाखवायला सुरू केली की हा मी कसं करतोय कसं नाही, आणि लोकांना खूप आवडल्या त्या गोष्टी. मला पण खूप छान वाटतं की लोक मला एवढं सपोर्ट करतात आहे. आणि हा सर्व इंस्टाग्रामवर जो ग्रोथ आहे तो माझा ऑगस्ट पासून झाला, म्हणजे 4-5 महिन्यामध्ये एवढा ग्रोथ झालाय. तर मला खूप छान वाटतं की लोकांनी मला खूप सपोर्ट केला, म्हणजे त्या गोष्टीचा सुद्धा खूप आभारी आहे मी.
शेवटचा प्रश्न तुम्हाला विचारेन की तुम्ही तुमच्यासारखे काम करणाऱ्या लोकांना काय मार्गदर्शन कराल किंवा काय संदेश देऊ इच्छिता?
करायला पाहिजे त्या लोकांनी. त्यांना ना कधी स्वतःला कमी नाही समजायला पाहिजे पहिला तर, की मी शिकलेलो नाहीये, माझं म्हणजे स्वतःला ना एक्सक्यूज नाही द्यायला पाहिजे की मी जास्त शिकलेलो नाहीये, मला जास्त इंग्लिश सुद्धा येत नाही, आम्हाला त्या गोष्टी समजत नाही. त्या लोकांनी ना एखाद वेळेस ट्राय तरी करायला पाहिजे की मी करू शकतो का नाही करू शकतो. कारण आता मी खुद स्वतः 12th pass आहे, 12th पासच्या म्हणजे 12वीच्या पुढे शिकलोच नाहीये आणि मला ना जास्त इंग्लिश वगैरे पण येत नाही.
आता लोकांना वाटत असेल इंग्लिश फार महत्वाची आहे, पण नाही येत तर नाहीत भाई, काय करणार. पण असं थोडी नाही की तुला इंग्लिश नाही म्हणून तू पैसा कमवू नाही शकत. असं तर आहे नाही ना. पैसा कमवायचा असेल तर माणूस कसाही कमवू शकतो. फक्त त्याने प्रयत्न करायला पाहिजे. माझं तरी हेच म्हणणं आहे, त्याला कोणी ट्राय करायला पाहिजे. नाही जमलं त्याने ऍटलिस्ट सुरुवातीला शिकायला पाहिजे. शिकून समजून घ्यायला पाहिजे की हा मी इथून पैसा कमवू शकतो की नाही कमवू शकतो. पण प्रयत्न केल्याशिवाय तरी असा विचार नाही करायला पाहिजे की नाही माझ्याकडून नाही होणार.
नक्कीच तुम्ही खरं बोललात, कारण का कोणत्याही भाषा किंवा कोणतीही परिस्थिती कोणालाही रोखू नाही शकत पैसे कमवण्यासाठी किंवा मोठं होण्यासाठी.
बरोबर, बरोबर.
तर तुमची मानसिकता आणि जर तुमचा ॲटिट्यूड चांगला असेल, तुम्ही प्रामाणिक असाल तर तुम्ही नक्कीच पैसे कमवू शकाल आणि मोठे होऊ शकाल. हीच सदिच्छा मी तुम्हाला देते आणि असेच शिकत राहा, मोठे होत राहा, ट्रेडिंग करा, इन्व्हेस्टमेंट देखील करा आणि अजून तुमची जे काही इच्छा आहे ते पूर्ण होऊ देत.
हा मी हा माणसाने गुड वेल्थ बनवण्यासाठी काय करायला पाहिजे? मी एक चांगलं माझ्या मित्राने सजेशन दिलं होतं मला की ऑप्शन ट्रेडिंगचा जो पण प्रॉफिट येईल ना, त्याने स्टॉक बाय करायला पाहिजे लॉंग टर्मसाठी. म्हणजे याने काय होईल, पैशाला आपण त्याच पैशाला यूज करतोय. आणि ह्या गोष्टी गुड वेल्थसाठी असतात माणसाच्या, की एक चांगला फ्युचर कसं प्लॅन करू शकेल. हा असं बघायला गेलं तर भरपूर गोष्टी आहेत माणसाला. म्हणजे तुम्हाला ना आता आपण थोडं लॉंग व्हिडिओ बनवूया, ठीक आहे? मी सांगतो तुम्हाला. मेन रियालिटी काय असते माहिती आहे का रचना मॅडम? एखाद्या व्यक्तीचं कसं असतं, मिडल क्लास व्यक्तीचं, त्याचं असं असतं की ना तो खूप हार्ड वर्किंग करतो, ठीक आहे. दिवस रात्र सकाळपासून संध्याकाळपर्यंत ना तो खूप मेहनत करतो, पण त्या हिशोबाने ना त्याला रिझल्ट नाही भेटत. मग तो ना खूप डिमोटिवेटेड होतो तिकडे, यार मी एवढी मेहनत करतोय आणि मला काय रिझल्टच नाही भेटत आहे. तर तिथे ना तो माणूस तुटून जातो. मी एवढं हार्ड वर्किंग करतोय आणि मला काय रिझल्टच नाही भेटत आहे. तिकडे माणूस ना खूप, मी बघितलं, मी स्वतः डिमोटिवेट होतो. तर मी अशा सिच्युएशन मध्ये ना मी रिलॅक्स होण्यासाठी ना जंगलामध्ये जायचो आणि तिकडे जाऊन थोडा विचार करतो की आपण काय नवीन करू शकतो, अजून अजून असं काय वेगळं करू शकतो की जेणे सर्व चेंजेस होऊ शकतात. म्हणजे चांगलं motivation मला भेटायचं जेव्हा मी एकटा असायचो आणि एकटा कुठेतरी जायचो. तर थोडं म्हणजे आमच्यासारख्या लोकांनी थोडा विचार करायला पाहिजे की आम्ही परिस्थितीला कसं बदलू शकतो.
तर सगळ्या व्यक्तींनी विचार करायला हवा, फक्त तुमच्यासारख्या नको, जे कोणी लोक काम करतात, जे कोणी कोणत्याही स्तरावर काम करतात त्याच्या ऊन चांगलं ते काम कसं चांगलं करू शकतात त्याच्यासाठी प्रत्येक व्यक्तीने विचार करायला हवा.
हम्म.
आणि तुम्ही 365 दिवस 365 स्टोरीज या माझ्या सिरीज मध्ये सहभाग घेतल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. तुमच्या पुढच्या जे काही इच्छा आहेत, मनोकामना आहेत त्या पूर्ण हो ही सदिच्छा.
हम्म.
Thank you.
Thank you, thank you.